राम राम माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण आहे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठे स्किप करता कांदा दरामध्ये होते चांगली सुधारणा तर मित्रांनो बाजार समिती सोलापूर जाते लाल या ठिकाणी अवक सहा हजार सहाशे बारा क्विंटल या ठिकाणी कमीत कमी दर शंभर सर्वसंद्र एक हजार रुपये क्विंटल या ठिकाणी आज जास्तीत ज्या दर बावीसशे रुपये क्विंटल तर मित्रांनो आजची सोलापूर जिल्ह्यातील आजची कांदा बाजारभाव नवीन आले सात तर माझी शेती या यूट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी